नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. मी उल्हासनगर चार कुर्ला कॅम्प या एरियातून बोलतोय आणि ही गुरु नानक शाळा आणि तिथं हा रोडाच्या, हे बघा, हा रोड आहे, रोडाच्या बाजूला हा गार्डन आहे आणि इथं सोनवणे सर देखरेख करतात, पण ते जर नसले तर मी सुद्धा इथं देखरेख करतो. तर बघा, हे पाणी इथं सोडलं आणि हे बघा, अनेक झाडं आहेत हा इथं, सगळी हिरवळ, कारण थोडी हिरवळ झाली तर दुसऱ्याला बी हेवा वाटतो आणि अशी हिरवळ ही अ, आबाधित ठेवण्याचं काम आणि रक्षण करण्याचं काम हे केलं जातं. अनेक लोक याच्यात अ, उतरतात आणि ही आपलं एक अ, ते काय म्हणतात आपण त्याला, जसा आपला खजिना असतो तसा हा हिरवळीचा खजिना आहे आणि हा कसा जपायचा हे प्रत्येकाने आपल्या परीने प्रयत्न करायचा आणि खारीचा वाटा घेत थोडं थोडं तरी सहकार्य अशा आपल्या एरियामध्ये करायचं, असं माझं मत आहे. तर हे बघा, आता तिथून हे पाणी असं असं येईल. इकडे हे बघा, इकडे पहिले जे कॉक होते ते अ, खोलून मी इथं पाणी पूर्ण दिलं आहे आणि आता हे सुकं आहे. इथून दोन तीन दिवसा अगोदर पाणी दिलं होतं. आता बघा, हा ओलावा आहे. बघा, हा कॉक इथं सोडला होता, इथं पूर्ण ओलावा या झाडांना मिला मिळाला. बघा, अशी ही हिरवळ जी आहे, हे बघा, हे पहिले कुदई फावड्याने, अ, या थापीने मी त्याचं काम थोडंसं केलं आणि हे बघ, आता हा ओलावा झाला इथं. इथं पुढे बघा, पुढे हे पण आज पाणी दिलं. म्हणजे हे जे आता बघा, इथं माझी झाडं ठेवलेली आहेत सगळे, हे देण्याची झाडं असतात, मी मोफत देत असतो. हे बघा, तर हे जी सुंदरता आहे, हिरवळीची सुंदरता, तुम्ही घर किती सुंदर बनवा, पण हिरवळीमध्ये जर तुम्ही सामील होत असाल, वृक्ष लागवडीमध्ये सामील होत असाल, तर ते हजारपट पुण्य तुम्हाला मिळेल आणि प्रत्येक जीव हा तुम्हाला आशीर्वाद देईल आणि तुम्ही शतायुषी व्हाल, अशी माझी सदिच्छा आहे की प्रत्येक जणाने या या हिरवळीत सामील व्हावं, वृक्ष लागवडीत सामील व्हावं. तर नमस्कार मित्रांनो, मी B R Patil, जय हिंद. बघा, तुम्ही चांगल्या कामासाठी जर सहकार्य करत असाल तर तुम्हाला जरूर सूर्यदेव आणि हा निसर्गदेव तुम्हाला साथ देईल आणि तुमची तब्येत सुद्धा चांगली राहील, असे मी सर्व भारतीयांना अ, एक सदिच्छा देतो, एक आशीर्वाद सुद्धा देतो. जे माझ्यापेक्षा लहान असतील आणि जे मोठे असतील त्यांचे आशीर्वाद घ्यायची आपली तयारी असते आणि हे वृक्ष वृक्ष लागवडीचं जे काम आहे ते करा.
तर हे वृक्ष लागवडीचं जे काम आहे हे पुण्याचं कर्म आहे आणि हे काम तुम्ही करत राहाल ना तर तुमची तब्येत सुद्धा चांगली राहील आणि तुम्ही दुसऱ्याला सुद्धा सांगाल, अरे बाबा मी असं केलं तसं केलं. हो, सांगण्यापेक्षा कर्तव्यात तुमची ए, विश्वासार्हता पाहिजे, विश्वास पाहिजे आणि कर्तव्य जर करत गेलं तर लोक आपोआप बघतात आणि थोडासा हेवा करतात. थोडा एक दोन जणांनी, शंभरातून एक दोन जणांनी तुमचा हेवा केला तर जरूर या निसर्ग देवतेला आपण अ, अजून अ, चांगलं बनवू, निसर्ग देवाला मदत करू. म्हणजे आपली मदत म्हणजे आ, निसर्ग देवाला मदत म्हणजे आपलीच मदत. निसर्ग देव काय, निसर्ग देव तर बिचारा आपल्यासाठी सग सगळं देतो, पण आपण त्याच्यासाठी काही देत असाल तर अशी वृक्ष लागवड करा, हिरवळ करा आणि जिथं हिरवळ आहे तिथं पाणी द्यायचं काम करा, रोपाला पाणी द्या.